आरोपीला अटक झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे. शिवसेनेचा विजय असो. शिवसेनेचा विजय असो. शिवसेनेचा विजय असो. आरोपीला अटक झालीच पाहिजे. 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 झालीच पाहिजे. आरोपीला अटक झालीच पाहिजे.
सदरील मारकडवाडी या गावामध्ये गावगुंडांनी रात्री पर रात्री अकराच्या सुमारास येऊन ज्या ठिकाणी धतिंगिरी करून दादागिरी करून महिलेला अमानुषपणे मारहाण केली आणि त्या मारहाणीच्या निषेधार्थ या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीने या ठिकाणी ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे. मला या मा नातेपुते पोलीस ठाण्याचे जे इन्चार्ज आहेत त्यांना विनंती करायची आहे, साहेब आमच्या आमची परीक्षा बघू नका, आमचा अंत पाहू नका, आम्ही तुमच्या दारासमोर आहे. जर आमच्या लोकांवरती वारंवार अन्याय होत असेल आणि आम्ही जर तुमच्या दारात येत असेल, आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही न्याय मागायचा कुणाला? ही आता तब्बल तिसरी घटना आहे, चौथी घटना आहे. याच्या अगोदर तीन घटना घडल्या होत्या, तिसरी घटना घडली त्यावेळेस ही असाच प्रकार घडला होता. त्यावेळेस इथले जे पोलीस निरीक्षक साहेब जे आहेत परजणे साहेब यांनी मध्यस्थी गाठून तो विषय हाताळला होता गाव स्वरूपी असल्यामुळे. परंतु परजणे साहेबांना माझी विनंती आहे की साहेब तुम्हाला रात्रीपासून आम्ही एक आमची मागणी तुमच्या समोर दारात घेऊन आलेलो आहे. आमच्या लोकांवरती अन्याय झालेला आहे, आमच्या लोकांना हानमार केलेली आहे. ज्या जो समाज कुणाच्या वाटेला जात नाही, कुणाला बोलत नाही, कुणाला रागवत नाही, कुणाबरोबर भांडण करत नाही, त्या समाजावरती अन्याय झालेला आहे आणि त्या अन्यायाचे वाचा फोडण्यासाठी या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने ठिय्या आंदोलन आम्ही करतो आहे. साहेबांना मला विनंती करायची आहे की साहेब आम्ही तुमच्या दारात आहे, तुम्ही आम्हाला न्याय द्या, तुम्ही बाहेर या आणि बाहेर येऊन आम्हाला सांगा की त्या आरोपीला तुम्ही अटक करणार आहात का नाही.
आरोपीला अटक झालीच पाहिजे. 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 आरोपीला अटक झालीच पाहिजे.
महाराष्ट्र शासनाची पासष्ट एकर जमीन महाराष्ट्र शासनामध्ये आम्ही आमची लोक राहत आहेत, आमच्या लोकांना राहायला घर नाही, खायला जागा नाही, तरी सुद्धा त्या लोकांनी आमच्यावरती अन्याय केला. महाराष्ट्र शासनाची जागा आहे, महाराष्ट्र शासनामध्ये आमचे लोक राहत आहेत. तुम्ही पाच पाच एकर रानं खाताय, तुम्ही दहा दहा एकर तुमच्या इशाला वाटून घेतलेले महाराष्ट्र शासनाची, तिथं तुम्ही गप बसताय. आणि एखाद्या गरीबाच्या लोकांनी, गरीबाच्या कुटुंबांनी उदरनिर्वाहासाठी जर एखादी टपरी टाकली असेल, त्याच्यावरती उपजीविका व्हावी म्हणून टपरी टाकली असेल, ती काढण्याचं षडयंत्र या गावगुंड्यांनी केलेलं आहे आणि त्यांना अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. इथले जे पोलीस निरीक्षक साहेब आहेत, परजणे साहेब, त्यांना माझी विनंती आहे, साहेब आम्ही रात्रीपासून इथं आहोत, आमचा अंत पाहू नका. या घटनेला दोन तिसरा दिवस उजळत चाललेला आहे, आतापर्यंत आरोपी अटक नाही, आतापर्यंत गुन्हा दाखल नाही. गुन्हा दाखल का झाला नाही, आरोपी अटक करणार आहात का नाही, याच्यासाठी साहेबांनी आम्हाला सांगावं की तुमचा निर्णय काय आहे.
बघा, गुन्हा दाखल केलेला आहे. तुमच्या म्हणण्याप्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. जर समाजात कुठं कायदा सुव्यवस्था नातेपुते असेल, महाराष्ट्र असेल, भारत देश असेल, भारत देश हा एक संघ देश आहे, धर्मनिरपेक्ष देश आहे, कुठं जातीपातीचं नाही. पण असा कुठं प्रकार तुमच्या म्हणण्याप्रमाणे आपण एफ आय आर दाखल केलेले आहे आणि संबंधित जे आरोपी याच्यावर आहेत याच्यावर जी कायदेशीर आहे, कायदेशीर आणि गंभीर कारवाई केली जाईल. तुम्हाला काही त्रास झाला एकशे बाराला फोन करा किंवा आमची गाडी तिथे येईल. मी लक्ष ठेवून आहे. कुणी जर गुन्हेगार खा हातात कायदा घेत असेल आणि कुणी असं कृत्य असेल त्याच्यावर गंभीर गुन्हे.
ती दुसरा एक विषय आहे, ती जी ती लिगली नाही, ती गावठाणच आहे.
लिगली नाही, ती अनलिगली आहे, त्याच्यामुळे ती तात्काळ काढण्यात यावं.
कारण काय ह्या महिलांना तिथं टॉयलेटलाही जायला अडचण येते या कुठं, हां त्यांच्या रानात काही जायचे आमच्या लोकांना वेळ येऊ नये.
स्मशानभूमीला स्मशानभूमीला
आलं का लक्षात?
संबंधित विभागाकडे जे संबंधित विभागाने काढायला बंदोबस्त मागितला तर आम्ही मोठ्या प्रमाणात
लिगली नाही साहेब,
गायरान गाय
बंदोबस्त देऊ.
लिगली नाही ती,
गायरान जमीन
लिगली नाही.
ते अनलिगली
गायरान जमीन मोठ्या प्रमाणात
नियोजन कुठं आहे?
केलेलं आहे, लिगली
ए,
अतिक्रमण केलेले आहे.
नाही.
नियोजन कोणाकडे आहे?
त्या संदर्भात आपण महसूल प्रशासनाला काय अभिप्राय?
कोणाकडे?